आज भिलदरी येथे आम्ही धरणाचे गाळ काढत असताना काल इथे संध्याकाळी आलो आणि इथे मोर आणि शेतात जंगली प्राणी खूप दिसत होते, पण इथे वस्ती असल्यामुळे आणि कुत्रे वगैरे असल्यामुळे त्यांना पाण्यासाठी भटकत होते. आम्ही इथे गाळ भरत असताना आम्हाला असं वाटलं इथे थोडं खोल केलं तर प्राणींना पाणी भेटन. त्यासाठी आम्ही आता अर्धा एक तास इथे काम करून बघितलं. पाहू शकता इथे पाणी लागलेलं आहे. हे आता प्राण्यांसाठी खूप चांगलं राहील, कारण की जंगलमध्ये आता पाणी नसल्यामुळे जंगली प्राणी खूप इकडे तिकडे भटकत आहे. पण आम्हाला चांगलं वाटल्यामुळे आम्ही थोडं इथे अर्धा एक तास सो खर्चातून काम करून पाहिलं तर चांगलं पाणी लागलेलं आहे. पाहू शकता तुम्ही धरणात खूप छान पाणी आहे प्राणींसाठी. आणि इथे पाहू शकता हे JCBनं आमचं काम चालू आहे. शेतकरींचे गाळ टाकणं चालू आहे. इथे आता जवळपास 200 ट्रिपा आम्ही आता टाकलेल्या आहे. इथे गाळ उचलाचं काम चालू आहे आणि आता राहिलेलं काम आमच्या इथले बाजूचे शेतकरी आहे ते हे गाळ उचलणार आहे पूर्ण. हे पूर्ण गाळ उचलल्यानंतर अजून थोडे दिवस पाणी राहील, म्हणजे थोडे दिवस आता महिना 15 दिवस प्राणींचे, जंगली प्राणींचे खूप परेशानी होत होती, ते थोडे प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. चांगलं पाणी आहे, पाहू शकता तुम्ही. आमच्या गावातले जे शेतकरी आहेत त्यांचा मुलगा आता पाण्यात उतरलेला आहे. थोडं पुढे ये, नाही तर डुबून जाईन पाण्यामध्ये. इकडे वरती ये.